नमस्कार. आज 2 ऑक्टोंबर, आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने मी तुम्हाला माझे दोन शब्द सांगू इच्छिते. संपूर्ण जगाला सत्य आणि अहिंसेची शिकवण देणारे महान व्यक्तिमत्व म्हणजे महात्मा गांधी. सत्य आणि अहिंसेच्या जोरावर सुद्धा मोठ्यात मोठी लढाई जिंकता येते असा महत्त्वाचा संदेश भारताच्या स्वातंत्र्य लढ्याने जगाला दिला. आणि अशा या शांततापूर्वक आंदोलनाचे नेतृत्व करणारे नेते होते महात्मा गांधी. महात्मा गांधी त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी तर आईचे नाव पुतळाबाई होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1879ला पोरबंदर या ठिकाणी झाला. लहानपणापासूनच गांधीजी थोडेसे लाजाळू होते, मितभाषी होते, जास्त कोणाशी बोलत नसत, परंतु त्यांना वाचनाची खूप आवड होती. जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ते पुस्तकं वाचायचे. त्यांचे घरचे वातावरण देखील खूप धार्मिक होते. त्यामुळे लहानपणीच त्यांनी भगवद्गीता वाचली होती. लहानपणी त्यांची आई त्यांना वेगवेगळ्या गोष्टी सांगत असे, पण त्यांना श्रावणबाळाची गोष्ट खूप आवडायची. ते पण म्हणायचे की मी मोठा होऊन श्रावणबाळाप्रमाणे आईवडिलांची सेवा करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना हरिश्चंद्राची एक गोष्ट आवडायची. हरिश्चंद्र राजाचा सत्यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्याचा गुण त्यांना फार आवडला होता. त्यामुळे त्यांनी लहानपणीच ठरवले होते की नेहमी मी सत्य बोलेल. लहानपणापासूनच त्यांना शांतता आणि अहिंसा जास्त प्रिय होती. मोठे झाल्यावर गांधीजी शिकून बॅरिस्टर झाले, परंतु भारतात वकिलीमध्ये त्यांना फारसे यश आले नाही. मग ते एका खटल्यासाठी दक्षिण आफ्रिकेला गेले, पण तिथे गेल्यावर त्यांना धक्का बसला. दक्षिण आफ्रिकेत वर्णभेद खूप जास्त प्रमाणात होता. माणसामध्ये काळा गोरा असा भेदभाव केला जायचा. एकदा गांधीजींना गोऱ्या लोकांनी ट्रेनमधून उतरायला लावले. कृष्णवर्णीय लोकांना युरोपियन लोकांसोबत सीटवर बसायला दिलं जायचं नाही, खाली बसायला लावायचे. गांधीजींचा सुद्धा खूप अपमान केला. ती गोष्ट गांधीजींच्या मनाला खूप लागली. त्यांच्या मनात विचार आला की भारतात परत निघून जावे, परंतु त्यांनी ठरवले की मी पळून जाणार नाही, माझ्या हक्कासाठी मी लढणार. त्यांनी तिथल्या कृष्णवर्णीय लोकांना सोबत घेऊन वर्णभेदाविरुद्ध शांततापूर्ण आंदोलन केले. तिथल्या आफ्रिकन आणि भारतीय लोकांना त्यांचे हक्क मिळवून दिले. आजही दक्षिण आफ्रिकेत गांधीजींना खूप मानले जाते ते याच गोष्टीमुळे. आफ्रिकेतून भारतात आल्यावर गांधीजी खूप व्यथित झाले. इंग्रजांचे सरकार तर होतेच, परंतु भारतातल्या गरीब लोकांची अवस्था खूप बिकट होती. शेतकरी अजून गरीब होत चालला होता. लोकांकडे अंगभर कपडेसुद्धा नव्हते. हे पाहून गांधीजींनी विचार केला, माझ्या बांधवांना अंगभर कपडे असताना मी पूर्ण कपडे का वापरू? म्हणून त्यांनी फक्त धोतर आणि पंचा एवढेच कपडे वापरायचे ठरवले. इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध तोपर्यंत भारतीयांनी आवाज उठवला होता.
त्या स्वातंत्र्य लढ्याला लोकमान्य टिळक यांच्यानंतर महात्मा गांधी यांनी नेतृत्व दिले. पण गांधीजींचे आंदोलन हे अहिंसक मार्गाचे होते. कोणत्याही प्रकारची हिंसा त्यांना मान्य नव्हती. मिठावर लादलेल्या कराच्या विरोधात त्यांनी दांडी यात्रा काढून मिठाचा कायदा मोडला. त्या यात्रेत लाखो लोक सहभागी झाले. इंग्रजांच्या विरोधात विदेशी मालावर बहिष्कार घालत त्यांनी स्वदेशीचा पुरस्कार केला. सहकार चळवळ चालू करून त्यांनी इंग्रजांना वेठीस धरले. गांधीजींची लोकप्रियता एवढी वाढली की इंग्रजांनी गांधीजींना तुरुंगात टाकल्यावर कामगार, शेतकरी, मजूर सर्व लोक उपोषणाला बसले. गांधीजींचे भारतभूमीवर आणि इथल्या जनतेवर खूप प्रेम होते. गांधीजीच्या महान कार्यामुळेच लोक त्यांना बापू म्हणत. त्यांना महात्मा, राष्ट्रपिता अशा उपाध्या देखील मिळाल्या. अहिंसा, सत्य आणि स्वच्छता या तत्वांवर त्यांचा खूप विश्वास होता. जगात जर तुम्हाला बदल घडवायचा असेल तर त्याची सुरुवात स्वतःपासून करा, असा संदेश त्यांनी लोकांना दिला. अशा या महान नेत्याला माझे कोटी कोटी नमन. जय हिंद, जय महाराष्ट्र.